नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मुंबई उच्च न्यायालयाची जी रिक्रुटमेंट आली होती शिपाई व हमाल या पदासाठीची दोन हजार तेवीसमध्ये, याची अल्पसूची म्हणजेच शॉर्ट लिस्ट, दुसरी शॉर्ट लिस्ट आज लागलेली आहे. तर याच्यामध्ये जवळपास एकशे अठ्ठावीस प्लस बत्तीस जागांसाठी जाहिरात निघालेली होती आणि ही जी जाहिरात आहे मित्रांनो ती पिऊन आणि हमाल या पदासाठी निघालेली होती. तर याची जी पहिली लिस्ट आहे ती ऑलरेडी लागलेली आहे. याची जी भरती आहे ती केवळ सातवी पासवर केली जाणार आहे आणि या शिपाई हमाल या पदासाठी अर्ज मागवण्यात आलेले होते. आता तुम्ही म्हणाल की ही जी शॉर्ट लिस्ट लागलेली आहे ती जिल्हा न्यायालयाची लागलेली आहे की काय, तर असं काही नाही. जिल्हा न्यायालयाच्या जाहिरातीबद्दल याचा काही संबंध नाही, कारण मुंबई उच्च न्यायालयाची जिल्हा न्यायालयाच्या जाहिरात निघण्याच्या आधी ही जाहिरात निघालेली होती. केवळ मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई हमाल या पदासाठीचीच ही जाहिरात होती. आता जी निघालेली जाहिरात आहे ती पाच हजार प्लस जागांचे जे जिल्हा न्यायालय आहेत त्यांच्या आस्थापनेवर भरती करण्यासाठीची आता निघालेली जाहिरात आहे. याच्या आधीची ही जाहिरात होती ज्याची पहिली लिस्ट लागण्यात आलेली आहे पाच हजार विद्यार्थ्यांची. त्याच्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाकडून दुसरी लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे, ज्याला आपण अल्पसूची म्हणतो. त्याला मुंबई उच्च न्यायालयाच्या भाषेमध्ये शॉर्ट लिस्ट कॅन्डिडेट लिस्ट असं देखील म्हटले जाते. त्याची लिस्ट आता दुसरी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मुंबई उच्च न्यायालयाकडून. त्याबद्दलच आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जर लिस्ट तुम्हाला पाहायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर मी ही लिस्ट देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पी डी एफ पुन्हा एकदा वाचू शकता. आणि मित्रांनो, सध्या जी जिल्हा न्यायालयाची पाच हजार प्लस जागांसाठी जी जाहिरात आलेली आहे त्याबद्दल कुठल्याही प्रकारचा अपडेट अजून तरी मिळालेलं नाहीये. जसं अपडेट मला मिळेल तशी तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. आपण आता सध्या ऑफिशियल वेबसाईटवर मुंबई उच्च न्यायालयाच्या आलेलो आहोत आणि या ठिकाणी तुम्हाला दिसेल स्क्रॉल केल्यानंतर लिपिक असेल, शिपाई हमाल असेल आणि स्टेनोग्राफर या तीन पदांसाठीची जिल्हा कोर्टामध्ये निघालेली ही जाहिरात आहे अशा पद्धतीची. आणि ही जी जाहिरात आहे ती केवळ मुंबई उच्च न्यायालयामधलीच आहे, जी शिपाई हमाल या पदांसाठीची आहे. त्याची पहिली लिस्ट लागलेली आहे पाच हजार विद्यार्थ्यांची आणि दुसरी जी लिस्ट लागलेली आहे ती सव्वीसशे प्लस विद्यार्थ्यांची. तर ही जाहिरात आपण पाहतोच आहोत की तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल, ही अशा पद्धतीची जुन्या शिपाई हमाल या पदाची जी जाहिरात होती ती अशा पद्धतीची आहे. याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा होता चोवीस मार्च दोन हजार तेवीस ते सात एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करण्यास वेळ होता संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. आता हे जे पाच हजार विद्यार्थ्यांची यादी लागलेली होती त्यांचं जर काय केलं होतं तर त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कागदपत्र त्यांची बोलावली होती, मागून घेण्यात आली होती त्या विद्यार्थ्यांकडून. आता त्याच्यामध्ये काय झालेलं असेल मित्रांनो, बऱ्याच जणांना रिजेक्ट केलेला असेल कोणत्या ना कोणत्या कारणास्तव, एखादा डॉक्युमेंट त्याच्याकडे उपलब्ध नसेल किंवा मग त्यांनी जे क्वालिफिकेशन क्रायटेरिया त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे त्याच्या अगेन्स्टमध्ये काही त्यांच्यामध्ये त्रुटी आढळली असेल, अशा काही पद्धतीची त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम आला असेल, त्यामुळे त्यांनी दुसरी जी लिस्ट आहे ती सव्वीसशे बत्तीस जणांची अजून एकदा लावलेली आहे. त्यांना जे विद्यार्थी या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी कमी पडतायत, परीक्षेसाठी बसवण्यासाठी कमी पडतायत, त्यासाठी त्यांनी अजून एक शॉर्ट लिस्ट या ठिकाणी लावलेली आहे. तर ही दुसरी शॉर्ट लिस्ट मी तुमच्यासमोर ओपन करतोय. पहा, जवळपास दोन हजार सहाशे बत्तीस जणांची ही शॉर्ट लिस्ट आहे. याच्यामध्ये नेमकं काय म्हटलंय, मुंबई उच्च न्यायालयाने शिपाई हमाल या पदाकरिता निवड प्रक्रिया ज्या उमेदवारांची नावे संलग्न यादीत नोंदवली आहेत त्यांना निर्देशित केले जात आहे की खालील कागदपत्रांच्या स्वतः प्रमाणित, लक्षात घ्या मित्रांनो याच्यामध्ये काय म्हटलंय ते पुन्हा एकदा, कारण की तुमची या ठिकाणी कुठल्याही प्रकारे चूक होऊ नये. तर एक चूक तुम्हाला या ठिकाणी खूप महागात पडणार आहे, कारण की मुंबई उच्च न्यायालयाची भरती ही काय साधीसुधी नसते, ती खूप काटेकोरपणे असते. त्यासाठी स्वतः प्रमाणित केलेले म्हणजेच सेल्फ अटेस्टेड केलेले छायांकित प्रती तुमच्या ज्या डॉक्युमेंट आहेत, एज्युकेशन क्वालिफिकेशनच्या, कास्ट सर्टिफिकेटच्या, जे काही असेल तुमच्याकडे तुमच्यासाठीचं ते सेल्फ अटेस्टेड करून झेरॉक्स कागदपत्र दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस किंवा त्यापूर्वी प्रबंधक कार्मिक उच्च न्यायालय अपीलीय शाखा पाचवा मजला नवीन मंत्रालय इमारत जी टी रुग्णालय आवार लोकमान्य टिळक मार्ग मुंबई चार शून्य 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 एक एक येथे फक्त स्पीड पोस्टानं पाठवायचं आहे. कोणत्याही कुरिअरनं पाठवायचं नाही, प्रायव्हेट कुरिअरनं पाठवायचं नाही, कोणत्याही याच्यानं पाठवायचं नाहीये. फक्त तुम्हाला स्पीड पोस्टानेच पाठवायचे आहेत. पोस्टाव्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून किंवा वरील नमूद केलेल्या दिनांकानंतर मिळाल्यास ते स्वीकारल्या जाणार नाहीत. म्हणजेच कोणत्याही इतर कुरिअरद्वारे तुम्हाला पाठवायचं नाही, केवळ स्पीड पोस्टानेच पाठवायचे आहे. हा जो पी डी एफ आहे मित्रांनो, एकूण साठ पेजेसचा पी डी एफ आहे आणि यामध्ये संपूर्ण जे सव्वीसशे बत्तीस विद्यार्थी आहेत त्यांची नावं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पी डी एफ आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करायचा आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. काय करायचं आहे, या पी डी एफमध्ये आल्यानंतर कंट्रोल एफ करायचं आहे आणि तुमचं या यादीमध्ये नाव आहे किंवा नाही ते चेक करायचं आहे. आणि चेक केल्यानंतर त्यांनी जी तारीख दिलेली आहे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या आधी तुमचे त्यांनी जो पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावर तुमची सर्व कागदपत्रे झेरॉक्स सेल्फ अटेस्टेड करून पोहोचले पाहिजेत, जी तुम्ही फॉर्म भरतावेळी ॲड केली होती. जर कोणत्याही उमेदवाराने वरील निर्देशांचे पालन केले नाही तर त्याची किंवा तिची उमेदवारी निवड प्रक्रियेसाठी ग्राह्य धरली जाणार नाही. केवळ कागदपत्रे मागवली यावरून उमेदवारांना लेखी स्क्रीनिंग चाचणीसाठी उपस्थित राहण्याचा अधिकार मिळत नाही, याबाबत उमेदवाराने नोंद घ्यावी. तर पहा मित्रांनो, तुमचे फक्त डॉक्युमेंट्स मागवले आहेत, तुम्हाला कोणत्याही लेखी परीक्षेसाठी बसण्याचा अधिकार या ठिकाणी मिळत नाही, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे मुंबई उच्च न्यायालयाकडून. नंतर मित्रांनो, तुम्ही पाठवायचे काय नेमकं, चो एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत किंवा त्यापेक्षा आधी पाठवलं तर अतिशय चांगलं राहील. उमेदवाराने स्पीड पोस्टाद्वारे पाठवायची कागदपत्रांची यादी या ठिकाणी देण्यात आली आहे. कागदपत्रांचे तपशील, ऑनलाईन अर्जाची प्रत नोंदणी क्रमांकासहित तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे मुंबई उच्च न्यायालयासाठीचा शिपाई हमाल या पदासाठीचा, त्यामध्ये जो फॉर्म फिलअप केल्यानंतर तुम्ही जो प्रिंट काढून ठेवलेली आहे ती फॉर्मची प्रिंट नोंदणी क्रमांकासहित तुम्हाला पाठवायची आहे. त्यासोबतच तुमचे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच टी सी, त्यानंतर टी सी नसेल तर समजा तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट असेल तुमचं तर बर्थ सर्टिफिकेट आणि दहावीचं प्रमाणपत्र तुम्हाला सोबत पाठवायचं आहे. जर समजा तुमच्याकडे ऑनलाईन ॲप्लिकेशन केलेली प्रिंट नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तेही मी सांगतो. या ठिकाणी तुम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या Bombay high court dot N I C dot in या वेबसाईटवर आल्यानंतर अशा पद्धतीचा तुम्हाला इंटरफेस दिसेल. या ठिकाणी रिक्रुटमेंट नावाच्या टॅबमध्ये जायचं आहे आणि रिक्रुटमेंट नावाच्या टॅबमध्ये गेल्यानंतर इथं खाली आपल्याला दिसेल applications are invited for the post of peon and hamal establishment of court Bombay. त्यानंतर आल्यानंतर ॲप्लाय ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे आणि ॲप्लाय ऑनलाईनवर क्लिक केल्यानंतर फाइंड your registration I डीवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही जो ईमेल I D टाकला होता तो ईमेल I D टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमची जी काही जन्मडेट असेल म्हणजे जन्मतारीख असेल ती या ठिकाणी टाकायची आहे आणि जो सिक्युरिटी कोड दिलेला आहे तो सिक्युरिटी कोड टाकून या ठिकाणी शो करायचा आहे. असं केल्यानंतर तुमची जी फॉर्म आहे फिलअप केलेला तो या ठिकाणी ओपन होईल आणि तो डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि प्रिंट करून त्याला जी कागदपत्र मागत आहे ती कागदपत्र या ठिकाणी पाठवून द्यायची आहे. त्याच्यानंतर कोणती कागदपत्र पाठवायची आहेत, शैक्षणिक पात्रता इयत्ता सातवी पासचे गुणपत्रक तुम्हाला या ठिकाणी जोडून पाठवायचं आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक व प्रमाणपत्र म्हणजेच दहावी किंवा बारावी किंवा तत्सम डिप्लोमा कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेला इत्यादी या ठिकाणी पाठवायचा आहे. त्यानंतर जातीचा दाखला मागासवर्गीयांसाठी, त्यानंतर जर नावात बदल झालेला असेल तर नावाच्या बदलाबाबत दस्तऐवज जसे की शासकीय राजपत्र, सक्षम प्राधिकाऱ्याने जाहीर केलेल्या विवाह प्रमाणपत्राची प्रत इत्यादी या ठिकाणी त्यांनी जो पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावर तुम्हाला पाठवून द्यायचा आहे. आणि पत्त्यावर पाठवण्याच्या आधी तुम्हाला जो लिफाफा तुम्ही घेणार त्या लिफाफ्यावर काय लिहायचं आहे, शिपाई हमाल या पदाकरिता अर्ज अशा पद्धतीनं लिहायचा आहे आणि पाठवून द्यायचा आहे. कशानं पाठवसाल मित्रांनो, केवळ आणि केवळ स्पीड पोस्टानेच तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा आहे. खाली अशा पद्धतीची ही लिस्ट देण्यात आलेली आहे. उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवर शिपाई हमाल या पदाकरिता प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीसाठी अल्पसूचित केलेल्या उमेदवारांची यादी या ठिकाणी संदर्भ जाहिरात क्रमांक दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीस ला प्रसिद्ध झालेली ही जाहिरात आहे. त्यानुसार ही सव्वीसशे बत्तीस विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. जर तुमचं नाव या यादीत असेल तर तुम्ही एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी तुमचे कागदपत्र त्या ठिकाणी पोहोचले पाहिजेत. तर आता शेवटच्या सर्वात पेजवर काय म्हटलंय की मुंबई उच्च न्यायालय मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल या पदाकरिता जाहिरात दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीस मधील खंड ग सहा नुसार उमेदवारांची शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणवत्तेनुसार अल्पसूचित करण्यात आलेल्या पहिल्या पाच हजार उमेदवारांनंतरचे पुढील अल्पसूचित सव्वीसशे बत्तीस उमेदवारांकडून त्यांची शैक्षणिक प्रमाणपत्र कागदपत्रे पडताळणीसाठी मागविण्यात येत आहेत. अशा पद्धतीची ही माहिती देण्यात आली आहे. तर पहा मित्रांनो, सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की ही जी मुंबई उच्च न्यायालयाची शिपाई हमाल या पदाची जी जाहिरात आहे त्या जाहिरातीची पहिली लिस्ट पाच हजार उमेदवारांची लावण्यात आलेली होती आणि आता ही दुसरी लिस्ट लावण्यात आलेली आहे. त्याची कागदपत्रे पडताळणीसाठी मागवण्यात आलेली आहे. तर तुम्ही तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर नक्की एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही कागदपत्र पाठवायचे आहेत. तुमचं शिक्षण आणि तुमची मार्क्स किती होते त्यानुसार ही शॉर्टलिस्ट लावण्यात आलेली आहे. आता तुमची दोन हजार चोवीसची जी पदभरती होती आहे त्याबद्दल जर काही शॉर्टलिस्ट बद्दल जर काही अपडेट आलं तर नक्की तुमच्यापर्यंत शेअर केलं जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं माहिती आपण सविस्तर सेकंड शॉर्टलिस्ट बद्दल मुंबई उच्च न्यायालयाच्या शिपाई हमाल या पदासाठीची माहिती पाहिलेलीच आहे. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.